नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर
त्याच्यानंतर पाठीमागच्या काळामध्ये हे बंद करतात.
बीडमध्ये आज जनसंवाद यात्रा पोहोचली आहे आणि अतिशय डॅशिंगमध्ये हेलिकॉप्टर एंट्री झालेली आहे. अजितदादा यांची आपण बघतोय या ठिकाणी आधी रुपालीताई चाकणकर हेलिकॉप्टरमधून बाहेर येताना आपल्याला दुसऱ्यांच्या नंतर काही पदाधिकारी दादासोबत उतरले. त्यानंतर अजितदादा बाहेर आले आणि कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर अजितदादा पवार यांचे कार्यकर्त्यांनी स्वागत करून धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांचे स्वागत केलं. धनंजय मुंडे यांनी स्वागत केल्यानंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते. स्वागत होता दादा खाली वाकले आणि एक वेळ सगळेच आश्चर्यचकित राहिले, दादा का खाली वाकले? मात्र काहीतरी खाली पडलं होतं आणि हे उचलण्यासाठी दादा खाली काही सेकंद वाकले. सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे यांना देखील कळत नाही की काय घडलं आणि त्यानंतर दादा पुढील कार्यक्रमासाठी गेले. त्यानंतर पुढे गेल्यानंतर दादांना मराठा समाजाने घेराव घातला आणि तिथे देखील थोडासा गोंधळ आपल्याला बघायला मिळाला. या व्हिडिओमध्ये आपण बघतोय की अजितदादा पवार हे पुढच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी जात आहेत आणि ते पुढच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर ते जेव्हा आपल्या व्हॅनमध्ये बसण्यासाठी येतात तेव्हा त्या ठिकाणी मराठा बांधव त्यांना घेराव घालत आहेत. मराठा समाज ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी अजितदादा पवार यांना मराठा समाज बांधवांना निवेदन द्यायचं होतं. मराठा बांधव या ठिकाणी आल्यानंतर कॅमेरे बंद करा अशी सूचना मीडियाला अजित पवार यांनी दिली आहे.
आपण या व्हिडिओमध्ये बघतोय.
हो, हे तुमच्याकडे ठेवा. SP आल्यानंतर हे माझ्या हातात. आता या गाडीत जायचंय.
दादा, दोन प्रश्न मित्र.
दोन नाही, भाषण ऐकायचं.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.